नमस्कार प्रेक्षकांनो, जुळली गाठ ग या मालिकेच्या येणाऱ्या धमाकेदार प्रोमोमध्ये आपल्याला काय पाहायला मिळाले मित्रांनो, की आता सावी जी असते ना तिला आता कोर्टामध्ये दाखल करण्यासाठी इन्स्पेक्टर आणि सोबतच हवालदार वगैरे सगळी टीमच आलेली असते. सावीला आलेलं बघून बाहेर जे पत्रकार असतात ना ते बोलतात, बघा बघा सावी नाईक आली. सावी मुजुमदार म्हणतात काही लोक, काही लोक सावी नाईक म्हणतात. त्यावर तिला थांबून तिथे प्रश्न चालू करतात, अहो मॅडम तुम्ही इतक्या मोठ्या घरच्या असून हे सगळं करताना तुम्हाला काही लाज वगैरे वाटली नाही का हो? इकडे आता धैर्य मात्र मित्रांनो ढाराढूर झोपलेला असतो. तो जेव्हा जागा होतो तेव्हा त्याला कळतं की साडेनऊ वाजलेत. ते पाहून तो बोलतो, इतका उशीर कसा काय झाला, मला कोर्टात जायचं होतं. तितक्यात तिकडे इरा येते. इरा बोलते, धैर्य उठलात तुम्ही, थांबा तुम्ही आराम करा आणि तुमच्यासाठी ना मी नाश्ता वगैरे आणते. त्यावर तो बोलतो, बाजूला हो, मला जायचे कोर्टामध्ये आत्ताच्या आत्ता. तो मात्र तिला झिडकारून लावतो आणि तिकडून निघणार. इकडे इराला कळतच नाही नेमकं काय झालं. तर मित्रांनो दुसरीकडे आपण बघतोय तो लगेच येतो सावीकडे, कारण त्याला त्या प्रश्नांची उत्तरं तिला देऊ द्यायची नसतात. तर तुम्ही आता पूर्ण बघा मित्रांनो हा व्हिडिओ, तुम्हाला नक्की कळेल की नेमकं काय झालं आणि काय नाही. आता मात्र सावीला आठवतं की आपण कशा प्रकारे धैर्यजवळ होतो, आपण धैर्याच्या जवळ गेलेलो आणि धैर्याने आपल्याला म्हटलं, सावी माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि शेवटी ही जुळलेली गाठ कशी कशी तुटणार ग, असं म्हणून त्याने सरळ काही आपल्याला म्हटल्यानंतर आपल्याला तो आनंद झालेला तो आता तिला आठवतं. ती बोलते, देवी आई एक सांगू का तुला, अगं मला माहिती आहे मी कशी आहे आणि म्हणूनच तू माझ्या माझ्या आयुष्यामध्ये धैर्याला आणलंस जेणेकरून मी सुखी राहावं आणि त्यांच्यासाठी म्हणून का होईना पण त्यांनी माझं प्रेमसुद्धा कबूल केलंय. पण एक सांगू का, माझ्या वाट्याला येणारं जे दुःख आहे ना ते दुःख कडवट आहे गं, पण मी काही चूक केली नसताना मला यामध्ये का अडकवलं जातं ना, मला हेच कळत नाहीये. भाऊंच्या ऑपरेशनसाठी गरज होती म्हणून मी ते पैसे घेण्यासाठी काम घेतलं, पण झालं उलटंच, सगळ्यामध्ये मीच कशी अडकले गं. इकडे मात्र ती देवी आईजवळ आपलं रडगाणं गात असते. ती म्हणत असते, का गं सगळं माझ्यासोबत का होतं आणि इतकी चूक केली होती का मी, माझ्या वाट्याला हे सगळं दुःख तू लावून ठेवलं. तेव्हा आता ती आपलं जे काही गाराणं देवीला सांगते, देवीला सुद्धा कळतं की या मुलीच्या आयुष्यात किती दुःख आली आणि तिलाही विचार पडेल एवढा ती आता या सगळ्यामध्ये विचार करतीये. इकडे देवी आईला बोलती ती, देवी आई मला खरंच माफ कर जर माझ्याकडून चूक झाली असेल, पण असं नको वागूस. तर मित्रांनो दुसरीकडे मात्र सावी त्या दिशेने बघत असते की धैर्य येईल का, धैर्य तिला दिसेल का, कारण सकाळ झालेली असते आणि तिला कोर्टात जायचं असतं. दामिनी हे सगळं दुरूनच बघत असते. दामिनी तिला बोलते, सावी नाईक आता तुझा पत्ता कट झाला म्हणून समज, आजपासून तुझ्या आयुष्यातली उलटी गिनती चालू. तू आमच्या आयुष्यात येऊन खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट केला ना, आता तुला इथून काढायची जबाबदारी माझी आहे, असं म्हणून ती आता आबाबद्दल विचार करत असते. इकडे धैर्यकडे जाते ती. धैर्य झोपलेला असतो, तो बघून तो बोलतो, धैर्य हे सगळं ना मी मुद्दामून करतीये, मला या सगळ्यामधून सावी या घरातून जायलाच हवी आहे. तुझ्या आयुष्यात इतकी माणुसकी आहे म्हणून तू त्या सावीला इथे घेऊन आलास, तू ना खूप मोठा प्रॉब्लेम तयार केलास म्हणून ती या सगळ्यामध्ये नकोच आहे आता. इकडे आता धैर्य झोपलाय, पण त्यावरती बोलू लागते, काळजी करू नको, त्या सावीला आता आयुष्यातून काढायची जबाबदारी माझी आहे आणि म्हणूनच मी तुला सांगायला आले, असं म्हणून ती आता खाली जाते. सावी जी असते ना ती टेन्शनमध्ये असते, कारण धैर्य अजून खाली आलेला नाही आहे. इकडे नीता अवंती तिच्यासाठी दही घेऊन येतात, बोलतात हे घे सावी, ऑल the best, सगळं तुझ्या आयुष्यात आता तुझ्या मनासारखं होणार आहे, तुझं तुला जे वाटतं ना तू त्याची काळजी अजिबात करू नको. आणि असं म्हणून वगैरे तिला अभिनंदन करतात, बेस्ट ऑफ लक करतात. आणि मित्रांनो तितक्यातच ती बोलते, खरं तर वहिनी तुम्ही दोघींनी माझ्या आयुष्यात खूप मोठा सपोर्ट केलाय, आणि ती मात्र त्यांचे आभार मानते. मग मित्रांनो आपल्याला काय पाहायला मिळतं, इकडे दामिनीचा गेम मात्र चालूच असतो. आता तिकडे रीना पराग हे सुद्धा येतात आणि ते बोलतात झालं का सावी, चल बरं का लवकर जायचं आपल्याला कोर्टात. त्यावर आता ते बघून ती बोलते तुम्ही आलायत ना, थांबून घ्या दोन मिनिटामध्ये, मी धैर्य कुठपर्यंत आले बघते, कारण धैर्य अजून खाली आले नाही हेच का मला कळत नाही आहे, मला बघायला हवं ना ते रेडी झालेत की नाही हे सुद्धा कळत नाही आहे. तितक्यात ती आता वर जाणार, इन्स्पेक्टर बोलतात ओ सावी मॅडम कुठे चाललात तुम्ही, चला तुमची आता कोर्टात न्यायची वेळ झाली आहे. असं म्हटल्यानंतर मित्रांनो सावी बोलते साहेब प्लीज मी काय म्हणते जरा मी दोन मिनटं वर जाऊन येते ना, ते कसं आहे धैर्य अजून आले नाहीत ना, त्यांना बघते आणि ते कुठपर्यंत आले याची तयारी झाली का बघून येते. त्यावर लगेच आता मित्रांनो ते लोकं बोलतात ओ मॅडम मी तुम्हाला एक समजत नाही आहे का, आम्ही तुम्हाला इथे कोर्टात नेण्यासाठी आलो आहे, तुम्ही सध्या जामिनावर सुटलेले आहात, इथे काय गार्डनमध्ये फिरत नाही आहात तुम्ही. त्यावर सावी म्हणते हो इन्स्पेक्टर साहेब मला सगळं कळतंय, प्लीज मला धैर्यांची काळजी आहे म्हणूनच मी बोलते. तितक्यात मित्रांनो दामिनी तिकडे येते. दामिनीला ती सावी म्हणते मॅडम प्लीज तुम्ही धैर्य कुठे बघता का, तर दामिनी तिला अगदी हुशारीने म्हणते तू पुढे जा सावी, तू एक काम कर, तू पुढे हो, मी आता धैर्याला घेऊन सोबत येते. आता धैर्य काही आलेला नाही आहे, इकडे मात्र सावीचा जीव लागत नाही. आता तिची जी काही हवालदार असतो ना तो तिला ओढत ओढत घेऊन जातो. त्या टेन्शनमध्ये तिच्यासोबत आता धैर्य अजूनही नसतो, त्यामुळे तिला वेगळंच प्रेशर आलेलं असतं. दामिनी आता लगेच इराला बोलते हे बघ तिथे आता अवंतीला बघून ती बोलते तुम्ही दोघी इथे काय उभ्या राहायला आलात का, मला आता दही देणार आहात की नाही, जा काम करा. तितक्यात ती इराला बोलते इरा तुला एक सांगते, धैर्य उठता कामा नये आणि त्याला उठल्यानंतर सुद्धा इकडे यायची जबाबदारी इकडे न आला पाहिजे याची जबाबदारी तुझी. त्यावर आता त्या दोघी मित्रांनो सगळ्या विचारात इरा बोलते काळजी करू नका, फक्त तुम्ही एवढा विचार करा की आता कशा प्रकारे ती सावी आता फासावर लटकणार, हीच फक्त मजा घ्या. आता इतका ओव्हर कॉन्फिडन्स दामिनीला मित्रांनो नडत असतो ना, आता काय सांगणार ना, शेवटी सिरियल आहे. आता खरंच या चांगल्याची दुनिया आहे की नाही असं वाटतं कधी कधी या दामिनीचं बघून. आता मात्र ती इतकी टेन्शनमध्ये आली आहे. आता मात्र प्रेक्षकांनो धैर्य उठतो आणि धैर्य म्हणतो इतक्या जोरात बोलू नकोस असं म्हटल्यानंतर ती बोलते अहो धैर्य मी हळूच बोलतीये ना, तितक्यात आता तो या सगळ्यामध्ये विचारच करत असतो, नेमकं त्याला काय होतंय त्यालासुद्धा कळत नसतं. आता मात्र मित्रांनो धैर्य उठलाय, आता सगळी मजा येणार आहे. इकडे लगेचच वकील साहेब बोलतात, हे बघा मॅडम, तुम्ही काळजी करू नका. आता मला असं वाटतंय की सध्याच्या घडीमध्ये तुम्ही धैर्य सरांची काळजी घ्या. त्यावर धैर्यला झोपेत असते ते पाहून तो बोलतो, सावी माझी ना मला असं वाटतंय झोपायची वेळ झाली, मी आराम करतो, तू या केसवर कॉन्सन्ट्रेट कर आणि अजिबात काळजी करू करू नकोस. आणि असं म्हटल्यानंतर मी तुझ्या पाठीमागेच आहे असं मात्र म्हणून तिथे तो तिला धीर द्यायला असतो. मित्रांनो त्यावर तिला खूप छान वाटतं सावीला, कारण धैर्य तिच्यासोबत जे काही बोलतो ना ते ती त्याचं वागणं तेच तिला खूप आवडत असतं. आणि इकडे आता आपण पाहतोय दामिनी जी असते ना ती त्या डोईफोडेला बोलत असते, हे बघा वकील साहेब, काही जरी झालं ना तरी सावी त्या जेलमधून सुटली नाही पाहिजे. तितक्यातच ते डोईफोडे बोलतात, अहो तुम्ही काळजीच करू नका, एक सांगू का दामिनी मॅडम, आजपर्यंत हा डोईफोडे कुठल्याच प्रकारची केस हरला नाही आहे आणि हरणारसुद्धा नाही आहे. फक्त तुम्ही विश्वास ठेवा, कारण मी या सगळ्यामध्ये काय आहे आणि काय नाही हे तुम्हाला लवकरच कळेल. पण या सगळ्यामध्ये एक आहे मात्र की तो जो तिचा खरा जो पाठीराखा आहे ना तो तिच्या मागे असतो, तो येता कामा नये, तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल तो आला तर, म्हणजे धैर्य. दामिनी बोलते, अजिबात नाही येणार, तुमचं जे काही म्हणणं आहे ना की तो येणार असं अजिबातच होणार नाही आहे. या सगळ्यामध्ये धैर्याला दूर ठेवण्याची जबाबदारी माझी आणि तो आता येणारच नाही आहे याची मी खात्री घेते. पूर्ण कॉन्फिडन्सने ती सांगत असते. इकडे धैर्य असतो तो आता एकदम गुंगीत असल्यासारखा, म्हणजे त्याला झोपच येत असते, त्याला डोळे जड झालेले असतात, एकदम पडल्या पडल्यासारखा तो चालत असतो. त्याला आता मित्रांनो वकील बोलतात सावीचे, सावी मॅडम तुम्ही अजिबातच कुठल्या प्रकारची काळजी करू नका, पण एक सांगू का, मला जी माहिती आज मिळाली होती आज मिळालेलीच आहे, त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की या सगळ्यामध्ये अंगद सुटेल आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला विश्वास नसेल तर मी सांगतो, मला त्या अंगदचं खोटं रूप समोर आणायला एक मिनिटही लागणार नाही. पण एक लक्षात असू द्या, तुम्ही धैर्य सरांची काळजी घ्या. जर तुम्हाला कुठल्या प्रकारची शंका आली तर मला सांगा, कारण मला माहिती आहे आपल्याला त्या अंगदला खोटं पाडण्यामध्ये मदत करतील ते. आणि लक्षात ठेवा, काही झालं तरी या सगळ्यामध्ये तुम्ही त्याच्या कुठल्याही बाबतीमध्ये मला जर माहिती कळल्यावर सांगितलं तर फारच होईल. तितक्यात धैर्य बोलतो, वकील साहेब तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला पूर्णपणे मदत करू. आणि तितक्यात तो लॉयरसुद्धा बोलतो, हो चालेल. आता धैर्य इकडे बोलतो, तात्यांचा निरोप घेऊन इकडे निघत असतो. तर इकडे आता सावीच्या विचारात तिथे दामिनी बोलते, सावी नाईक तू आजपर्यंत आमचा खूप मोठा लॉस केलाय आणि आता जे काही तू करतेस ना ते पण खूप मोठी चूक आहे. माझ्या धैर्याला स्वतःच्या जाळ्यात ओढलंस, या सगळ्यामध्ये घरात घुसली आणि आता आमच्या घरावर वर्चस्व करायचं म्हणतेस, पण असं ना मी अजिबात होऊ देणार नाहीये. कारण जे काही तुझं वागणं आहे ना ते पाहून तरी मला असंच वाटतंय की मी तुला या घरातून कायमचं काढायला हवं. मी काढणारसुद्धा आहे, कारण जरी तुला या सगळ्यामध्ये असं वाटत असेल की मी तुला घरात घेणार आहे तर अजिबात नाही. सावी नाईक, तुला आता या कोल्हापूरच्या बाहेर काढायची जबाबदारी आली आहे, तेही माझ्यावर. तिथे मात्र जो फोटो असतो ना मित्रांनो सावीचा, त्या फोटोलाच ती बोलत असते, सावी आता सगळं संपलंय तुझं वर्चस्व, असं म्हणून ती मार्कर घेते आणि रेड कलरच्या मार्करने तिच्या फोटोवर क्रॉस करते. मित्रांनो बघा आता ही दामिनी काय गेम करणार आहे. आता ती बोलते, सावी तुला कोल्हापूरची लोकं खूप ओळखतात, तुझा खूप पाठिंबा आहे ना त्यांचा तुला, तो पण आता त्यानंतर नाही राहणार, असं आवश्यक असेल तर तू सगळे पुरावे तुझ्या विरोधात जातील, असं म्हणून तिने चक्क फोटोला आता चॅलेंज दिलेलं असतं. मित्रांनो काय असतं ना, त्यावर डोईफोडे वकील बोलतो, काळजी करू नका मॅडम, डोईफोडेचा शब्द हा शेवटचा शब्द, असं म्हणून तिथे आता या सगळ्यामध्ये डोईफोडे खूपच कॉन्फिडंटली तिला बोलत असतो. यावर लगेच तिथे आता दामिनी बोलत असते, बरोबर आहे, असं म्हणून ते दोघे हसत असतात. प्रेक्षकांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. उद्या परत भेटूया नवीन भागाच्या नवीन रिव्ह्यूसोबत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका.